दहिगाव येथील आदर्श विद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला व या मेळाव्याच्या आयोजनासाठी धडपड करणारा एक विद्यार्थी हा मयत झाला असून त्याच्या स्मृती देखील या ठिकाणी जागवण्यात आल्या व त्याला श्रद्धांजली वाहून शालेय आठवणींना उजाळा या माजी विद्यार्थ्यांनी दिला. मोठ्या उत्साहात हा मेळावा संपन्न झाला. दहिगाव तालुका yawal या गावात आदर्श विद्यालय आहे. या विद्यालयात सन दोन हजार सातच्या इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी स्नेह संमेलनाचे आयोजन केले होते. एक वर्षापूर्वी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी धडपड करणारा त्यांचा वर्गमित्र प्रशांत प्रकाश फेगडे हा सहा महिन्यापूर्वीच वारला. त्याने हे नियोजन आखले होते म्हणून व त्याने अर्धात साथ सोडली म्हणून त्याच्या आठवणीकरिता सर्व माजी विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी त्याच्या आठवणींना उजाळा देत त्या ठिकाणी त्याला श्रद्धांजली वाहिली आणि हा मेळावा सुरू केला. माजी विद्यार्थ्यांच्या या मेळाव्यात अध्यक्षस्थानी आदर्श विद्यालयाचे चेअरमन सुरेश पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये राजाराम महाजन, मुख्याध्यापक पी बी पाटील, पर्यवेक्षक एम आर महाजन, कला शिक्षक अजय पाटील, प्रतिभा मॅडम यांची उपस्थिती होती. या स्नेह संमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा दिला. सध्या ते काय करत आहे याची माहिती त्यांनी दिली व स्नेह भोजनानंतर हा मेळावा संपन्न झाला. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
अरे अरे.
यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. तसेच शिक्षकेतर कर्मचारी शिपाई शशी भाऊ यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. तसेच आजचा कार्यक्रम ज्यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेला होता म्हणजे दोन हजार सातची दहावीची बॅच, माझे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी ज्यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला हजेरी दिली त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करते. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी आपण सर्वांनी मला जी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
कळेनाशी हरवले पाखरे, हरवले पाखरे, हरवले हरवले पाखरे.
कडी का?
हो, कडी घ्या तिकडे. कडी घ्या रे बापू.
हो, सर्वेची व्हिडिओ आले पाहिजे.
आता सगळ्याच्या ते घेऊ दे. गाणं कसं लावला तिनं? व्हिडिओ आहे, व्हिडिओ. प्रतिभा.
थांब रे. थांब रे.
सगळे आद्य आणि जेवण करू नका.